राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या दिवशी खात्यात पडणार. यादीमध्ये नाव आहे की नाही ते आपण समोर बघणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण खरी माहिती आणि लवकर अपडेट फक्त आपल्या चॅनलवर बघायला मिळणार. तर चला वळूया आपण अपडेटकडे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यात येते, ज्यामुळे त्यांना शेती व्यवसायात मदत मिळते. मात्र यावेळी एक मोठी बातमी अशी आहे, या योजनेतून अनेक शेतकऱ्यांना वगळण्यात आले आहे. कृषी विभागाने याबाबत ताजी माहिती जाहीर केली असून योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत मोठी घट झाल्याचे दिसून येते. लाभार्थी संख्येत सातत्याने घट. जर आकडेवारीकडे पाहिले तर योजनेच्या विसाव्या हप्त्यात सुमारे शहाण्णव लाख शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. त्यानंतर एकविसाव्या हप्त्यात ही संख्या कमी होऊन ब्याण्णव ते त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांपर्यंत आली. आता आठव्या हप्त्यात केवळ नव्वद लाख एकेचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. या आकडेवारीनुसार हे स्पष्ट होते की योजनेतून मोठ्या संख्येने शेतकरी बाहेर पडले आहेत. हजारोंच्या संख्येने शेतकरी योजनेच्या कक्षाबाहेर गेल्याने अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. कठोर नियमांमुळे शेतकऱ्यांची छाटणी. राज्य सरकारने योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने पात्र असलेल्या शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी काही कडक नियम आणले आहेत. या नवीन नियमांच्या अंमलबजावणीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची नावे योजनेतून काढण्यात आली आहे. विभागाने सखोल तपासणी केली असून यात अनेक अनियमितता उघडकीस आल्या आहेत. या अनियमितता दूर करण्यासाठी आणि योजनेचा लाभ खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे कठोर पाऊल उचलण्यात आले आहे. आणि योजनेचा लाभ खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचवण्यासाठी हे कठोर पाऊल उचलण्यात आले आहे. मयत शेतकऱ्यांची नावे यादीतून वगळली. तपासणीत एक धक्कादायक माहिती समोर आली आहे की सुमारे अठ्ठावीस हजार शेतकरी ज्यांना या योजनेचा लाभ मिळत होता ते प्रत्यक्षात मयत झालेले आहेत. तरीही त्यांची नावे योजनेच्या यादीत कायम होती आणि त्यांच्या खात्यात रक्कम जमा होत होती. ही एक गंभीर बाब होती ज्याच्याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज होती. सरकारने आता या सर्व मयत शेतकऱ्यांची नावे डेटाबेसमधून काढून टाकली आहेत. यामुळे योजनेत पारदर्शकता येईल आणि सरकारी खजिन्यावरील अनावश्यक भार कमी होईल. दुहेरी लाभ घेणाऱ्यांवर कारवाई. तपासणीत आणखी एक मोठी गैरसोय उघडकीस आली आहे, ती म्हणजे सुमारे पस्तीस हजार शेतकरी दुहेरी लाभ घेत होते. याचा अर्थ असा आहे की शेतकरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने या योजनेचा दोनदा फायदा घेत होते, जे नियमांच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. अशा प्रकारची फसवणूक रोखण्यासाठी सरकारने कडक कारवाई करून या सर्व शेतकऱ्यांची नावे योजनेतून वगळली आहे. आता यंत्रणेत अशी व्यवस्था करण्यात येत आहे की भविष्यात कोणतीही व्यक्ती दुहेरी लाभ घेऊ शकणार नाही. एका कुटुंबातील एकालाच लाभ मिळणार. सरकारने आणखी एक महत्त्वाचा नियम लागू केला आहे. त्यानुसार एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. हे कुटुंब ओळखण्यासाठी रेशन कार्डाचा आधार घेतला जाईल. ज्या कुटुंबाचे नाव रेशन कार्डावर आहे त्या घरातील केवळ एकाच सदस्याला योजनेची रक्कम मिळेल. या नियमाच्या अंमलबजावणीमुळे नवरा बायको दोघांना मिळणारी रक्कम आता बंद करण्यात आलेली आहे. हा निर्णय घेण्याचे कारण असे आहे की जास्तीत जास्त गरजू शेतकरी कुटुंबांना योजनेचा लाभ मिळावा. आयकरदाते आणि नोकरदारांची चौकशी. शासनाने हे देखील स्पष्ट केलेले आहे की जे शेतकरी आयकर भरतात किंवा कोणत्याही शासकीय अथवा खाजगी नोकरीत आहेत त्यांची विशेष तपासणी केली जात आहे. असे शेतकरी जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत आणि ज्यांच्याकडे उत्पन्नाचे नियमित स्रोत आहेत त्यांना योजनेतून वगळण्यात येत आहे. ही योजना मुख्यत्वे त्या शेतकऱ्यांसाठी आहे जे पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहेत आणि ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दुसरा कोणताही स्थिर स्रोत नाही. विभाग इन्कम टॅक्स डेटा आणि रोजगार नोंदणीची तपासणी करत आहे. पुढेही अशी तपासणी सुरू राहील, ज्यामुळे आणखी काही शेतकऱ्यांना योजनेतून वगळले जाऊ शकते. हप्त्याची संभाव्य तारीख. शेतकरी या आठव्या हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत आणि ही रक्कम त्यांच्या खात्यात कधी जमा होईल हे जाणून घेण्यास उत्सुक आहेत. शासकीय सूत्रांच्या म्हणण्यानुसार सध्याच्या निवडणूक वातावरणामुळे आणि राजकीय परिस्थितीचा विचार करता हा हप्ता डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अद्याप अधिकृत तारखेची घोषणा झालेली नाही, परंतु विभागाची तयारी पूर्ण झाली आहे. लवकरच शेतकऱ्यांना याबाबत अधिकृत सूचना मिळण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज. ज्या शेतकऱ्यांना आधी या योजनेचा लाभ मिळत होता त्यांनी हे तपासून पाहावे की त्यांची पात्रता अजून कायम आहे की नाही. जर एखाद्या शेतकऱ्याला मागील हप्ता मिळाला नसेल तर त्यांनी तातडीने जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधावा, आपल्या कागदपत्रांची तपासणी करून घ्यावी आणि सर्व माहिती अद्ययावत असल्याची खात्री करावी. बँक खाते सक्रिय असावे आणि आधार कार्डाशी जोडलेले असावे. कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास विलंब न करता संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधावा. योजनेच्या भविष्यकाळाची दिशा. योजनेत केलेले हे बदल दीर्घकालीन दृष्टीने कायदेशीर ठरतील असे मानले जात आहे. जरी लाभार्थ्यांची संख्या कमी झाली असली तरी यामुळे योजना अधिक परिणामकारक होईल. शासनाचा मुख्य उद्देश म्हणजे खऱ्या शेतकऱ्यांना मदत करणे, ना की फसवणूक करणाऱ्यांना प्रोत्साहन देणे. जे शेतकरी खऱ्या अर्थाने पात्र आहेत त्यांना नियमितपणे आणि वेळेवर लाभ मिळत राहील. विभागाकडून सतत निरीक्षण केले जात असल्याने योजना अधिक पारदर्शक होईल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत झालेले हे सुधारणा योजनेला योजनेला अधिक प्रभावी आणि पारदर्शक बनवण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल आहे. लाभार्थी संख्येत घट झाली असली तरी यामुळे योग्य आणि गरजू शेतकऱ्यांनाच लाभ मिळेल याची खात्री होईल. डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात येणारा हा हप्ता लाखो शेतकरी कुटुंबांना आर्थिक दिलासा देणारा ठरेल. शेतकऱ्यांनी आपली पात्रता तपासून घ्यावी आणि आवश्यक कागदपत्रे अद्ययावत ठेवावीत. तर ही होती मित्रांनो आजची आपली महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण खरी माहिती आणि लवकर अपडेट फक्त आपल्या चॅनलवर बघायला मिळणार. तर पुन्हा भेटूया आपण नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.